धुळेकरांसाठी आनंदाची बातमी: पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या स्मार्ट संकल्पनेतून नागरिक सुविधा केंद्र सुरू, सर्व कामे आता एकाच छताखाली. धुळे पोलीस अधीक्षक कार्यालयात कामासाठी येणाऱ्या नागरिकांचा वेळ वाचवण्यासाठी आणि त्यांना तत्पर सेवा मिळण्यासाठी धुळे पोलिसांनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या विशेष संकल्पनेतून आणि मार्गदर्शनाखाली साकारलेल्या नागरिक सुविधा केंद्राचे आज थाटात उद्घाटन करण्यात आले. अनेकदा कार्यालयात आल्यावर नेमके कोणत्या विभागात जायचे याची माहिती नसल्याने नागरिकांची गैरसोय होत असे. हीच बाब ओळखून धिवरे यांनी स्मार्ट पोलिसिंग आणि टाइम बाउंड सेवेच्या उद्देशाने हा स्तुत्य उपक्रम राबवला आहे. प्रशासनाला गतिमान करणे आणि नागरिकांचा पोलिसांशी सुसंवाद वाढवणे हा यामागचा मुख्य हेतू आहे. या नागरिक सुविधा केंद्रामुळे आता नागरिकांची पायपीट थांबणार असून एकाच छताखाली पासपोर्ट, व्हिसा, परदेशी नागरिकांविषयीची कामे, तसेच नोकरीसाठी लागणारी चारित्र्य पडताळणी आणि पोलीस ठाण्यातील आवक जावक टपाल अशा सर्व सुविधा आता एकाच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या हस्ते या केंद्राचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे पासपोर्ट सेवा अधिक गतिमान करण्यासाठी श्रीकांत धिवरे यांच्या पुढाकाराने जिल्ह्यातील पोलीस ठाण्यांना 18 संगणकांचे वाटपही करण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या या पारदर्शक आणि लोकाभिमुख निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.